दरवर्षीप्रमाणे यंदाही पंढरपूर शहरात दहीहंडी मोठ्या उत्साहात पार पडली. अनेक ठिकाणी थरावर थर लावून गोविंदा पथकांनी दहीहंडी उत्सव साजरा केला. मात्र पंढरपूर शहरात दहीहंडी कार्यक्रमात गालबोट लागलं. दहीहंडी पाहण्यासाठी आलेल्या एका अज्ञात व्यक्तीचा डॉल्बीच्या आवाजामुळे मृत्यू झाल्याची घटना पंढरपूरमध्ये घडली आहे. यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पंढरपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात येथे दरवर्षीप्रमाणे दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक डॉल्बीच्या दणदणाटासह गोविंदा पथकांनी थरावर थर लावून दहीहंडी फोडली. मात्र या डॉल्बीच्या दणदणाटाने एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. पंढरपूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दहीहंडी पाहण्यासाठी आलेल्या एका व्यक्तीचा डॉल्बीच्या आवाजाने मृत्यू झाला आहे. पंढरपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दहीहंडी पाहण्यासाठी आलेल्या हा अनोळखी व्यक्ती डॉल्बीच्या दणदणाटाने अचानक चक्कर येऊन खाली पडला. हा व्यक्ती पडल्यानंतर डॉल्बीचा दणदणाट मात्र सुरूच होता. एकीकडे एक व्यक्ती उपचाराची वाट पाहत असताना दुसरीकडे बाप तो बाप रहेगा हे गाणे लावून डॉल्बीचा दणदणाट सुरूच होता. ही व्यक्ती चक्कर येऊन पडल्याचं फारसं कुणाच्या लक्षात आलं नाही. तिथेच उपस्थितीत गोविंदा आणि स्थानिकांनी या व्यक्तीला जवळून पाहिलं असता ती व्यक्ती बेशुद्ध असल्याचं त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर तातडीने घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. घटनास्थळी रुग्णवाहिका बोलाविण्यात आली व जखमी अवस्थेतील या व्यक्तीला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. डॉक्टरांनी तपासून या व्यक्तीला मृत घोषित केलं. अद्यापही या व्यक्तीची ओळख पटलेली नाही. डॉल्बीच्या दणदणाटाने एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याच्या चर्चेने पंढरपूर शहरामध्ये खळबळ उडाली आहे. वास्तविक पाहता या कार्यक्रमांमध्ये डॉल्बीचा आवाज किती डेसिबल होता? प्रशासनाने किती डेसिबलचा आवाज लावण्याकरता परवानगी दिली होती? राज्य शासनाचे 55 डेसिबलपर्यंत डॉल्बी लावण्याची मर्यादा केली असताना शासनाच्या आदेशाचे पालन झाले नाही का? राज्य शासनाने दिलेली मर्यादा तोडून डॉल्बी लावली असेल तर संबंधित घटनेच्या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेले पोलीस अधिकारी आणि कर्मचारी काय करत होते, असा प्रश्न जनतेतून विचारला जात आहे. दरम्यान डॉल्बीच्या आवाजामुळे या व्यक्तीचा मृत्यू झाला असावा असा अंदाज वर्तवला जातोय. घटनेची माहिती पोलिसांना मिळाली असून अधिक तपास केला जात आहे. सदर व्यक्तीच्या पोस्टमार्टमचा रिपोर्टमधून त्या व्यक्तीचा मृत्यू कशामुळे झाला हे समोर येणार आहे. मात्र उपस्थित नागरिकांनी डॉल्बीच्या आवाजानेच मृत्यू झाल्याची शंका उपस्थित केली आहे.
पश्चिम महाराष्ट्रात डॉल्बीच्या आवाजामुळे मृत्यू किंवा जखमी झाल्याची घटना ही काही नवीन नाही. याआधी देखील अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. एवढंच नाही तर डॉल्बी दरम्यान वापरण्यात आलेल्या लेझर लाइटिंगमुळेही अनेकांनी आपली दृष्टी गमावल्याच्या घटना घडल्या आहेत. सध्या या व्यक्तीची ओळख पटवण्याचं काम पंढरपूर पोलीस करीत आहेत. मात्र या दुर्दैवी घटनेमुळे शहरातून हळहळ व्यक्त केली जात आहे.